नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये पुन्हा स्वागत आहे. सध्याच्या परिस्थितीत अडचणींचा सामना करणाऱ्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. अनेक महिला बाहेर जाऊन काम करण्याच्या स्थितीत नाहीत. अशा लोकांसाठी ही एक उत्तम संधी आहे. आजकाल वाढत्या किमतींमुळे घरातील प्रत्येकजण काही ना काही करत असतो, पण घर बांधले जात नाही. अशा लोकांसाठी ही एक उत्तम संधी आहे असे म्हणता येईल. त्यामुळे ही संधी सोडू नका. हे काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. भारतातील कोणत्याही राज्यातील कोणीही या नोकरीसाठी अर्ज करू शकतो. तसेच तुमचे वय 18 वर्षे आणि 48 वर्षांपेक्षा कमी असावे. या नोकरीसाठी कोणत्याही पात्रतेची आवश्यकता नाही. घरबसल्या काम करून तुम्ही आनंदाने दरमहा 50K पर्यंत कमवू शकता. या नोकरीसाठी प्रौढ महिला आणि पुरुष अर्ज करू शकतात. हे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. तुम्ही आनंदाने घरी बसून काम करू शकता आणि जास्त रक्कम कमवू शकता. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे 6 तास काम करावे लागते. घरात मुलांची काळजी घेत असतानाही गृहिणी हे काम करू शकतात. नोकरी काय आहे, पात्रता काय असावी, अर्ज कसा भरावा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. ही नोकरी लागू करण्यासाठी कोणतेही नोंदणी शुल्क नाही. मित्रांनो, शेवटपर्यंत न चुकता पहा. मित्रांनो, या नोकरीत तुम्हाला अल्युमिनियम फॉईल रोल पॅक करावे लागतील. यासोबतच पेपर रोल्सही पॅक करावे लागतात. आणि पॅक कसे करावे? प्रत्येक लहान कॉटन बॉक्समध्ये 3 अल्युमिनियम रोल ठेवा आणि ते सील करा. जर रोल खराब झाला असेल तर तो पॅक करू नये. त्यानंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. असे केल्यावर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. नंतर कोड पेस्ट करा. या कामासाठी अनेक जण पैसे देत नाहीत. अशा घोटाळ्यांपासून तुम्ही खूप सावध असले पाहिजे. जोपर्यंत या कंपनीचा संबंध आहे, ती एक अतिशय अस्सल आणि सत्यापित कंपनी आहे. या कंपनीत सणासुदीला बोनसही दिला जातो. यासाठी लागणारे साहित्य कंपनीतर्फे मोफत दिले जाते. जर तुम्हाला कंपनीकडून साहित्य मिळाले नाही तर ते तुम्हाला फोन करून सांगतील. ही नोकरी करण्यापूर्वी कंपनी मुलाखत घेईल. मुलाखतीनंतर निवड झालेल्यांना ही नोकरी दिली जाईल. तुमचा ATM pin किंवा OTP कोणालाही सांगू नका.
हे OTP म्हटल्याने तुमच्या बँक खात्यातील पैसे गमवाल. ज्यांची निवड होईल त्यांना दरमहा काही हजार रुपये पगार असेल. आम्ही या नोकरीसाठी जलद आणि नुकसान न करता पॅक केल्यास पगार वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे Packing Jobs नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. तेथे अर्जावर क्लिक करा आणि त्यात तुमची संपूर्ण माहिती लिहा. प्रथम तुम्हाला तुमचे नाव, ईमेल पत्ता, फोन नंबर नमूद करावा लागेल. त्यानंतर तुम्हाला तुमची अर्जाची तारीख आणि तुमची पात्रता टाकावी लागेल. तुम्ही कोणत्या राज्याचे आहात हे देखील नमूद करावे. या नोकरीसाठी job code 1224. मी पुन्हा पुन्हा सांगेन. या नोकरीसाठी job code 1224. तुम्ही सबमिट केलेले तपशील आपोआप नोकरी पोस्ट करणाऱ्यांकडे जातील. उशिरा का मित्रांनो? इच्छुकांनी त्वरित अर्ज करावा. All the best. तसेच तुम्हाला काही शंका असल्यास आमच्या टिप्पणी विभागात कळवा. तसेच आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तरीही उशीर का मित्रांनो? ज्यांना स्वारस्य आहे त्यांनी पुन्हा एकदा तपशील जाणून घ्या आणि लगेच अर्ज करा.